नमस्कार, मोबाईल डेअरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जुन्या संकलनाचे रेट आपण मोबाईल डेअरीमध्ये कसे बदलू शकतो. आता ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन यासाठी लागते की बऱ्याच वेळा काय होतं की एक ते पाच तारखेपर्यंत संकलन होऊन जाते, तरीही आपल्याला नवीन दरपत्रक येत नाही. त्यामुळे पाच तारखेपर्यंत आपण संकलनासाठी जुनेच रेट वापरतो किंवा शून्य रेट वापरतो. तर मग आता पाच तारीख आल्यानंतर, पाच तारखेला नवीन रेट चार्ट आल्यानंतर आपल्याला जुने संकलन हे नवीन आलेल्या रेट चार्टबरोबर अपडेट करायचं असतं. तर ते कसं करायचं मोबाईल डेअरी ॲपमधून हे आज आपण बघणार आहोत. आता सर्वप्रथम मी तुम्हाला संकलनमध्ये जाऊन दाखवत आहे की माझा रेट किती आहे. आता मला समजा एक तारखेचा रेट बदलायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की माझं संकलन झालेलं आहे. आता एक तारखेला मी आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता की ओम रहाणे यांचे तीन पाच आठ पाचचा रेट आलेला आहे सत्तावीस रुपये, पण आता नवीन रेट चार्टनुसार हा रेट आहे सव्वीस रुपयेच. त्याचप्रमाणे तुम्ही दुसरे बघू शकता, ओम राणे यांचा संध्याकाळच्या दूधला आलेली फॅट आहे पाच आणि आठ आणि याचा रेट आहे तेहतीस. आता हाही कमी रेट चार्टप्रमाणे कमीच झालेला आहे. तर मग आता हे आपण संकलन कसे अपडेट करणार, तर यासाठी सर्वप्रथम आपल्याला रेट चार्ट अपडेट करावा लागतो. त्यासाठी मी दरपत्रकात जात आहे. यानंतर आता मी इथून माझा रेट चार्ट बदल करत आहे. आता रेट चार्ट बदल झाल्यानंतर आता मी बघत आहे की माझा तीन पाच रेट किती आहे. तर माझा तीन पाच आठ पाच सत्तावीस आहे आणि आता तो सव्वीस रुपये झालेला आहे. तर मग आता मी माझ्या रेट चार्टमध्ये चेंज करत आहे. आता तुम्ही बघू शकता माझा तीन पाच आठ पाच सव्वीस झालेला आहे. ठीक आहे, आता हा रेट चार्ट मी सेव्ह करत आहे. आता हे झाल्यानंतर मला परत माझ्या मेन पेजवर यायचं आहे. एकदा रिफ्रेशचं बटन दाबायचं आहे. रिफ्रेश दाबल्या दाबल्यानंतर मला संकलनामध्ये जायचं आहे. त्यानंतर मला तारीख सिलेक्ट करायची आहे ज्या दिवशीचे मला जुने रेट बदलायचे आहे. आता मी इथं आलेलो आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की तीन पाच आठ पाच माझा सत्तावीस आहे. आता मी हे संकलन रेट बदलण्यासाठी काय करायचं आहे, मला मला इथे तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे ऑप्शन आहे आपल्याला संकलन दर बदल, तर मला संकलन दर बदलवर क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला एक मॅसेज येतो, वर्तमान दर कार्डसह सर्व संकलन दर अद्ययावत करण्यासाठी आपण निश्चित आहात का? म्हणजे ॲप्लिकेशन आपल्याला विचारतं आहे की तुम्हाला हे अपडेट करायचं आहे का. तर आता मला हे करायचं आहे म्हणून मी ते होय म्हणत आहे. आणि होय झाल्यानंतर आता बघू शकता तुम्ही माझा तीन पाच आठ पाच सव्वीस झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण जुने संकलन बदलू शकतो. आता हा ऑप्शन फक्त एका दिवसासाठीच लागू होतो. मग आता हे जे मला कलेक्शन दिसत आहे एक दोन दोन हजार चोवीसचे, हे सगळे माझे संकलन दर नवीन रेट चार्टनुसार अपडेट झालेले आहे. आता मला जर दोन तारखेचं करायचं आहे तर इथून मी दोन तारीख सिलेक्ट करेल आणि त्यानंतर तीन डॉटवर क्लिक करून परत एकदा संकलन दर बदल हा ऑप्शन सिलेक्ट करेल आणि इथे होय म्हणाल. तर या आता तुम्ही बघू शकता की माझा परत न रेट इथं अपडेट झालेला आहे. तर मग आता तुम्ही प्रत्येक दिवसावर जाऊन असं संकलन दर बदल करू शकता आणि आपले जुने रेट हे बदलू शकता. धन्यवाद.